नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर कालचा दिवस अनेक महिलांसाठी आनंदाचा दिवस गेला असेल, कारण की काल अनेक महिलांच्या खात्यांमध्ये 1,500 रुपये आलेले आहेत. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सप्टेंबरमध्ये तुम्हाला एकही रुपया आला नाही तर तुम्हाला ऑक्टोबरमध्ये दोन टप्प्यांमध्ये पैसे येतील. तिसरा हप्ता आणि चौथा हप्ता अशा दोन टप्प्यांमध्ये तुम्हाला पैसे येतील. तर अजूनही अनेक महिलांच्या खात्यामध्ये एकही रुपया आलेला नाही आहे किंवा ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे तर त्यांना काल फक्त 1,500 रुपये मिळालेले आहेत, त्यांना 3,000 रुपये पाठीमागचे मिळाले नाहीत. तर अशा महिलांबद्दल सरकारने काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, काहीतरी अपडेट दिले पाहिजे. जर अशी काही अपडेट आली तर मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये नक्की देईल आणि ती तुम्हाला फक्त जे इम्पॉर्टंट अपडेट असतील, इम्पॉर्टंट माहिती असतील त्याच तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. त्यासाठी तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर आजची महत्त्वाची अपडेट अशी आहे की म्हणजे तुम्हाला जो आता येणारा चौथा हप्ता आहे, चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता असा एकत्रित तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे टोटल 3,000 रुपये तुमच्या अकाउंटला येतील असं आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सभेमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे आता आपल्या ह्या ऑक्टोबरच्या शेवटच्याच आठवड्यात दिवाळी आहे, म्हणजे दिवाळीच्या आधीच तुम्हाला 3,000 रुपये मिळतील. तर अशा प्रकारे तुमच्या खात्यामध्ये जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत असे टोटल 5 हप्ते झालेत आणि 5 हप्त्याचे टोटल 7,500 रुपये आतापर्यंत तुम्हाला मिळाले असतील. धन्यवाद.